नमस्कार, Newsmall18 मध्ये मी प्रियंका पाटील शेळके आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. विधानसभेचं वारं व्हायला सुरुवात झाली आणि यानंतर अनेक नावं यायला सुरुवात होत असते. अहमदनगर शहरात देखील अशीच उलथापुलथ सुरू आहे. आज मी अशा व्यक्तीला भेटवणार आहे, ते बघून तुमच्या देखील भुवया उंचवणार आहेत, कारण आपल्या राज्यात आणि केंद्रात या ठिकाणी महायुतीचं सरकार आहे. भाजपा असेल, अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस गट असेल आणि त्यासोबतच शिंदे गट शिवसेना असेल, हे एकत्र येऊन या ठिकाणी सरकार चालवत आहेत आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये देखील हे एकत्रच दिसणार आहेत. मात्र नगर शहरामध्ये चित्र पाहायला वेगळं मिळत आहे. हे चित्र आता तुम्हाला मी जे दाखवणार आहे ते बघून तुमची देखील खात्री पडेल. आज मी तुम्हाला भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि पंडित दीनदयाळ पतसंस्थेचे चेअरमन वसंत लोढाजी यांच्याशी बातचीत घडून देणार आहे. आपल्यासोबत आहेत भाजपाचे जुने जाणते ज्येष्ठ नेते वसंत लोढाजी. नमस्कार सर.
नमस्कार.
खऱ्या अर्थानं आपण त्यांच्याशी बातचीत करतोय आणि त्यांचं नाव देखील मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे विधानसभा निवडणुकीसाठी, आमदारकीसाठी. मात्र सगळ्यात पहिल्यांदा एक महत्वाचा प्रश्न तुमच्यासाठी असा असेल सर, की तुम्ही भाजपाचे जुने नेते आहात, भाजपाचं मोठ्या प्रमाणातलं काम तुम्ही नगर शहरात असेल, जिल्ह्यात असेल केलं आहे. तरीही आम्हाला एक गोष्ट ऐकायची आहे की तुमची राजकारणाची सुरुवात आणि तुमचा राजकीय वारसा कसा आहे?
राजकीय वारसा पाहिला तर तसं माझा काही नाही आहे. भारतीय जनता पार्टीच्या स्थापनेनंतर 1982 साली मी भारतीय जनता पार्टीच्या कामाला सुरुवात केली. 1985 साली मला भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचं नगर शहरातलं अध्यक्ष म्हणून मला जबाबदारी दिली. त्या काळात वेगवेगळ्या प्रश्नावर मी मोठमोठ्या प्रमाणात आंदोलनं सुरू केली. त्यानंतर भारतीय जनता पार्टीने मला भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचं जिल्ह्याचं अध्यक्ष केलं. त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचा मी प्रदेश कार्यकारिणी होतो. 1992 साली मला भारतीय जनता पार्टीचा शहराध्यक्ष म्हणून माझ्यावर जबाबदारी दिली. शहराध्यक्ष झाल्यानंतर त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचं वातावरण पाहिजे तसं नगर शहरात अनुकूल नव्हतं, फार प्रतिकूल वातावरण होतं. त्यावेळेस ह्या नगरपालिकेचे नगराध्यक्ष म्हणून अरुण जगताप हे त्या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून होते. त्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचे 5 ते 6 नगरसेवक होते. नगर शहरामध्ये असलेलं दहशतीचं वातावरण, नगर शहरामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून जो काही चुकीचं काम चाललेलं होतं, ह्या सगळ्या कामाच्या विरोधात आमचे नगरसेवक नगरपालिकेच्या सभागृहात आवाज उठवायचे आणि बाहेरून मी भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून शहरामध्ये ह्या सगळ्या जगतापांच्या चुकीच्या कामाच्या विरोधात मोठ्या प्रमाणात आवाज उठवला. त्या आवाज उठवल्यामुळं त्याचे त्याच्यातनं 1994-95 साली भारतीय जनता पार्टीला त्या नगरपालिकेत 150 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये पहिल्यांदा नगराध्यक्षपद आम्हाला मिळालं. या इथून माझी ही खरी कारकीर्द सुरू झाली. परंतु नगर शहरामध्ये चांगल्या प्रकारचं काहीतरी काम उभं राहावं ह्याच्याकरता भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मी धडपड करत होतो. भारतीय जनता पार्टीला 92 साली पण मोठ्या प्रमाणात नगर शहरामध्ये दहशत होती, मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी होती. वेगवेगळ्या पद्धतीनं महानगरपालिकेच्या सत्तेच्या माध्यमातून भूखंड बळकावणं किंवा जागा बळकावणं ह्या सगळ्या गोष्टी त्या काळी माननीय अरुण जगताप यांच्या माध्यमातून चालू होत्या. आणि त्या काळी मी या सगळ्या गोष्टीला कडकडून विरोध केला.
नक्कीच खूप मोठी गोष्ट तुम्ही सांगितलेली आहे आणि तुमचं नाव चर्चेत आहे विधानसभेसाठी. नगरचं राजकारण पाहता सगळे सोयऱ्यांचं राजकारण आहे, सगळीकडे सगळे सोयरे आहेत. तुम्हाला वाटतं तुमची वर्णी लागेल यामध्ये? कारण की तुम्ही देखील सगळे सोयऱ्यांवरती बऱ्याचदा बोलता, तर तुम्हाला काय वाटतंय, कशा पद्धतीने तुम्ही तयारी करणार मग या सगळ्या गोष्टीत?
गेल्या 42 वर्षापासून मी राजकारणामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून काम करतो. ज्यांच्या विरोधात आम्ही म्हणजे जगताप असेल, कोतकर असेल, तर गेल्या 92 सालापासून आम्ही त्यांच्या विरोधात त्यांची असलेली गुंडगिरी, त्यांची असलेली दहशतगिरी, त्यांची असलेली ताबामारी ह्या सगळ्यांच्या विरोधात हे आज मी लढत नाहीये, मी गेल्या काही वर्षापासून लढतोय. आणि हे सगळं असताना यांच्या विरोधात लढा उभा करून या नगर शहरामध्ये भारतीय जनता पार्टी आम्ही उभी केलेली आहे. आणि म्हणून आज संयोगानं म्हणा किंवा आमच्या शहराच्या दुर्दैवानं म्हणा की जगताप आज महायुतीच्या सत्तेत आले. आज मोठ्या प्रमाणात या नगर शहराच्या जागेवर ते दावा करतायत. आमच्या पुढे तो फार मोठा प्रश्न आहे की ज्यांच्या विरोधात आम्ही इतक्या वर्ष लढत आहोत, ज्यांच्या विरोधात चुकीच्या कामामुळे नगर शहराच्या जनतेने आम्हाला सहकार्य केलं, आमचे नगराध्यक्ष झाले, आमचे महापौर झाले, आमचे उपमहापौर झाले, आमचे ह्या नगर शहरामध्ये आमचे खासदार निवडून आले, ह्या नगर शहरामध्ये आमच्या खासदारांना 50-55 हजार लीड मिळालं. आत्ता एवढा मोठा फटका बसून सुद्धा आत्ता या नगर शहरानं सुजय विखेंना भारतीय जनता पार्टीमुळे 31,000चा लीड दिला. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात नगर शहराची जनता आज आमच्या बरोबर असताना ज्यांच्या विरोधात आम्ही काम केलंय, ज्यांच्या विरोधात आम्ही आवाज उठवला, त्यांच्याबरोबर आम्ही जाणं म्हणजे हे नगर शहराच्या जनतेच्या आणि मतदारांशी गद्दारी करणे आहे.
पण राज्यात तर तुमचं सरकार सोबत आहे, राज्यात सरकारची हे तीन लोकांचं सरकार आहे, अजित पवार आहेत, देवेंद्रजी आहेत, एकनाथजी आहेत, पण नगर शहरामध्ये अजूनही तुम्ही विद्यमान आमदारांना स्वीकारलेलं नाहीये का? तुमचं त्यांचं सूत जुळत नाहीये का भाजपाचं तुमचं अजूनही जमत नाही? किंवा लोकसभेमध्ये आम्ही जे चित्र पाहिलं, माजी खासदार सुजय विखेजींचा प्रचार करताना हीच मंडळी सगळी अग्रणीय होती, तेव्हा जे जुने जाणते लोक आहेत भाजपाचे त्यांची भूमिका काय राहिलेली आहे?
खासदार sujayvikhe आणि पालकमंत्री आपले राधाकृष्ण विखे लोकसभेची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आम्ही राधाकृष्ण विखेंना, मान्य पालकमंत्र्यांना, त्याचबरोबर खासदार सुजय विखेंना आम्ही त्यांना सांगितलं होतं की नगर शहरातला जो आपल्याला मागच्या वेळेस 54,000चा जो लीड मिळालेला आहे, हा लीड आपल्याला टिकून ठेवायचा असेल आणि हा लीड जर आपल्याला ह्याच्यापेक्षाही जास्त आपण लीड नगर शहरामध्ये 60,000च्या पुढे आपण जाऊ शकतो, परंतु ह्यामध्ये जगतापांना आपण थोडं बाजूला ठेवलं तर नगर शहराची जनता आपल्याला मोठ्या प्रमाणात मतदान करेल, हे आम्ही त्यांना सांगितलं होतं. आपण त्यांना पण विचारू शकता, आम्ही सांगितलं नव्हतं, परंतु भारतीय जनता पार्टीचे सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी सांगितलं, आमचे जे काही परिवार आहे त्या परिवारातल्या पण लोकांनी त्यांना सांगितलं, परंतु त्यांनी या शहराची सूत्र पूर्णपणे त्यांच्या ताब्यात दिली. त्यातलं एक
खासदारांना अपयश आलं त्याच्या मागे मग तुम्हाला असं वाटतं जगतापांमुळे झालं असेल, कारण तुम्ही जो तफावत सांगताय.
100% 100% विधानसभा लोकसभेचा निकाल लागल्यानंतर मी जाहीरपणे त्या ठिकाणी सांगितलं की हा जो काही 31,000चा लीड मिळालेला आहे हा कोणी आम्हाला लीड मिळवून दिलेला नाहीये, हा फक्त भारतीय जनता पार्टीने लीड मिळवून दिलेला आहे. भारतीय जनता पार्टीचे 1991 साली राजाभाऊ झरकर उभे होते, त्यावेळेस यशवंतराव गडाख आणि बाळासाहेब विखे अशी फाईट झाली होती. भारतीय जनता पार्टीचे राजाभाऊ झरकर या ठिकाणी उभे होते. राजाभाऊ झरकरांना जी मतं मिळाली त्यातली 25,500 मतं ही नगर शहरातनं त्यांना मिळालेली. मागच्या वेळेस जगताप विरोधात होते, कोतकर विरोधात होते, स्वतः जगताप मागच्या लोकसभेला उमेदवार असल्यामुळं कर्डिलेंची भूमिका द्विधा मनस्थितीत होती. त्यांनी जावायला मदत केली का आम्हाला मदत केली हे गुलदस्त्याच आहे. अशा अशा अवस्थेत आम्हाला 54,000चा लीड मिळाला आणि आता जगताप बरोबर कोतकर आमच्या बरोबर असताना आम्हाला 80, 90, 1 लाख पर्यंतचा लीड मिळायला पाहिजे. तो लीड आम्हाला 31,000वर मिळाला. याचा अर्थ आपण सगळ्यांनी समजून घ्यावा. हे जर बरोबर नसते तर आमचा लीड 60,000च्या पुढे गेला असता आणि 60,000च्या लीड पुढे गेला असता तर कमीत कमी 15,000 मताच्या लीडनं sujayvikhe आपल्याला पुन्हा या ठिकाणी खासदार दिसले असते.
लोकसभेचा जो अनुभव आलेला आहे त्यातूनच काहीतरी चांगलं घेत विधानसभेची तयारी आत्ताच केली आहे का? कारण नुकतीच तुमची एक सभा पार पडली, त्यामध्ये एक ठराव झालाय, ही कुठेतरी मग पूर्वतयारी सुरू झाली आहे का भाजपाची एक चांगलं पाऊल म्हणत? काय घडलंय त्या सभेमध्ये आणि काय ठराव झालाय तुमचा?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारतीय या विधानसभेच्या माध्यमातनं भारतीय जनता पार्टीच्या मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांशी आम्ही संपर्क केला. कारण की भारतीय जनता पार्टीला ह्या 35 वर्षामध्ये सगळी पदं मिळाली आम्हाला. ताई आम्हाला नगराध्यक्ष झालेत, आमचे या ठिकाणी महापौर झालेत, स्थायी समिती झाली, उपनगराध्यक्ष झाले, आमचा या ठिकाणी खासदार झाला, त्या खासदाराला केंद्रीय मंत्रिपद मिळालं. पण आम्ही ह्या 35 वर्षापासून एकच पदाला आम्ही राहिलेलो आहोत, ते पद म्हणजे या नगर शहराची विधानसभा. आजची जर नगर शहराची जर अवस्था पाहिली तर रस्त्याची काय अवस्था आहे. 25 वर्ष अनिल राठोड भाजप शिवसेनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्यांनी नेतृत्व केलं. त्या काळात जो काही विकास झाला त्या विकासामध्ये भारतीय जनता पार्टीचा मोठा सहभाग होता. परंतु ह्या 10 वर्षामध्ये काय अवस्था झाली शहराची, इतकी भयान अवस्था. 40-42 वर्षापासून मी राजकारणात आहे, इतकी वाईट अवस्था ह्या नगर शहराची याच्यापूर्वी कधी झाली नव्हती. मला या ठिकाणी मी मुद्दामून सांगतोय, जगतापांचे वडील 12 वर्ष अरुण जगताप या ठिकाणी विधान परिषदेचे सभासद सदस्य होते. गेले 10 वर्ष संग्राम जगताप या ठिकाणी आमदार आहेत. त्यांच्या घरात महापौर पद 2 वेळेस, त्यांच्याकडं त्यांचे नाते होते त्या ठिकाणी सत्तेवर. एवढं सगळं असताना ह्या 10 वर्षामध्ये या नगर शहराची एवढी अधोगती का झाली? रस्त्याची अवस्था काय, पाण्याची अवस्था काय, शहरातला मोठ्या प्रमाणात दहशतवाद, शहरामध्ये मोठ्या प्रमाणात गुंडगिरी, शहरामध्ये असलेली अवैध व्यवसायाची मोठ्या प्रमाणात पाठराखण करून आपल्या लोकांना त्यामध्ये बसवणं, शहरामध्ये होत असलेली मोठ्या प्रमाणात ताबेमारी, हे कोण करतंय? याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा कोण कार्यकर्ता मला दाखवा.
भारतीय जनता पार्टीच्या कोणत्या कार्यकर्त्याचे अवैध व्यवसाय, भारतीय जनता पार्टीच्या कोणत्या कार्यकर्त्या या ठिकाणी दहशत करतोय? अपवादातनं एखादी घटना नुकताच भारतीय जनता पार्टीत आला आणि म्हणून एखादी घटना असेल ती अपवादात्मक आहे, परंतु कोणत्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याने ताबा मारा केली, कोणत्या भारतीय जनता पार्टीनं दहशत केलेली, हे कोण करतंय आणि यांच्या विरोधात आम्ही उभे आहोत. म्हणून आमचा एक अजेंडा आहे, भारतीय जनता पार्टीला या वेळेस या नगर शहरामध्ये आम्ही जे काही 2, 3, 4 इच्छुक उमेदवार आहोत, आम्ही सगळे एक झालो, सगळ्या कार्यकर्त्यांना एकत्र केलं आणि सगळ्यांनी ठरवलं की यावेळेस भारतीय जनता पार्टीलाच उमेदवारी मिळाली पाहिजे. आणि मग त्या दृष्टीनं आम्ही येत्या 21 तारखेला भारतीय जनता पार्टीचे निवडक प्रमुख जबाबदार असे 325 कार्यकर्त्यांना निमंत्रण दिली. 300च्या जवळपास कार्यकर्ते त्या ठिकाणी हजर होते. जेवढे इच्छुक आम्ही जे काही 3-4 उमेदवार होतो ते एका व्यासपीठावर होतो. सगळ्यांनी एकमुखी आम्ही ठराव केलाय, सगळ्यांनी त्या ठिकाणी विषय मांडले, कशा पद्धतीनं या शहरात काय चाललेलं आहे, कशा पद्धतीनं या शहराची अधोगती, आणि हे आपल्याला थांबवायचं असेल तर भारतीय जनता पार्टीचाच कोणीतरी कार्यकर्ता इथं बसलेल्यापैकी त्या ठिकाणी उमेदवार दिसला पाहिजे आणि त्याच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहायचं. आणि त्याच्याकरता प्रदेशाला आम्ही ठराव करून पाठवला, एकमुखी ठराव केलाय. तर जर महायुतीत जर जागा सुटत नसेल तर मैत्रीपूर्ण लढत करावी. आणि याच्या विरोधात त्या ठरावात आम्ही असं दिलंय की जर महायुतीत या ठिकाणी उमेदवार जर निवडून आणायचा असेल तर तो फक्त भारतीय जनता पार्टीचाच उमेदवार या ठिकाणी निवडून येईल, अन्यथा महायुतीचा उमेदवार या ठिकाणी निवडून येणार नाही. अशा पद्धतीचं माननीय प्रदेशाध्यक्ष माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि माननीय या देशाचे गृहमंत्री अमितजी शहा यांना आम्ही पाठवलेला आहे.
वसंतजी, तुम्ही अनेक गोष्टींवर बोललात, शहरातल्या ज्या प्रामुख्याने ज्या अडचणी आहेत किंवा ज्याबद्दल आता बोललं जाते या विधानसभेमध्ये, अनेक गोष्टी आहेत, कायदा सुव्यवस्था अबाधित नाहीये. तुम्ही याबद्दल वरिष्ठांकडे तक्रारी केल्या, शहरामध्ये असं घडतंय किंवा गृहमंत्री आहेत देवेंद्रजी यांच्याकडे कधी त्याबद्दलच्या तुम्ही तक्रारी केलेल्या आहेत की हे कुठेतरी थांबलं पाहिजे, किंवा तुम्ही जुने जाणते वरिष्ठ आहात त्यामुळे तुम्ही यामध्ये कधी हातखंड घातलाय का?
मी त्या दृष्टिकोनातनं मोठ्या प्रमाणात पुरावे गोळा केले. या इथं माझ्याकडे या फायली आहेत.
या फायलीमध्ये सगळ्या प्रकारचे पुरावे या सगळ्या दहशतगिरी, गुंडगिरी, ताबामारी आणि अवैध व्यवसायाच्या संदर्भात आणि ते जे कोणी कार्यकर्ते आहेत की ज्यांच्यावर अशा प्रकारचे गुन्हे आहेत, हे जे कोणाचे कार्यकर्ते आहेत, ह्या असं संपूर्ण माहिती मान्य देवेंद्रजी फडणवीस, मान्य प्रदेशाध्यक्ष आणि आता 2-3 दिवसामध्येच मान्य अमितजी शहा यांच्यापर्यंत आम्ही ते देणार आहोत. सर्व पुराव्यासह या शहरामध्ये काय चाललेलं आहे, कशा पद्धतीनं या शहरातलं पोलीस खातं या सगळ्या गोष्टीला, बऱ्याच गोष्टीला या शहरातलं प्रशासन सत्तेत असल्यामुळे यांना कशा पद्धतीनं पाठीस घालतंय त्याच्या विरुद्ध पण आम्ही आवाज उठवतो आहे. आत्ताच 8 दिवसापूर्वी जी घटना केडगावला घडली, भारतीय जनता पार्टीचा आमचा तिथला मंडल अध्यक्ष निलेश सातपुतेच्या घरात घुसून त्या ठिकाणी त्याला मारहाण झाली, मग त्याच्या महिलांना मारलं, एवढा मोठा 307 पासून ते गुन्हे ते सगळे दाखल झाले. स्वतः देवेंद्रजींनी पण SPना सांगितलंय आणि तो जो कोणी करता करीत होता तो यांच्या संबंधितच यांच्या माणूस आहे. फार मोठ्या प्रमाणात पुरावे मी सगळे यांचे त्या ठिकाणी दिलेले आहेत, त्यांना अजूनही देणार आहेत. आणि ह्या बाबतीत आम्ही कोणत्याही परिस्थितीत आम्ही ह्या सगळ्या बाबतीत अशा पद्धतीनं जर निर्णय पक्षांनी घेतला किंवा काही झालं तर आम्हाला तरी कुठंतरी वेगळा विचार करावा लागेल किंवा आम्ही पक्षाला सांगू, एकतर आम्ही राजीनामे देऊ किंवा आम्ही नगर शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या ह्या महायुतीतला उमेदवार हे जर असतील तर आम्ही कुठेतरी बाहेर दुसऱ्या मतदारसंघात प्रचाराला जाऊ, पण आम्ही नगर शहरामध्ये प्रचार करू शकत नाही, कारण की यांच्या विरोधात आम्ही आवाज उठवलेला आहे. याच्यावर उद्या लोक आमच्यावर विश्वास ठेवणार नाही आणि ह्यामुळे भविष्यात भारतीय जनता पार्टीची विश्वासार्हता त्यामुळे संपून जाईल. अशा पद्धतीचं निवेदन पण आम्ही लवकरच या 2-4 दिवसात वरती श्रेष्ठींना देणार आहोत.
खऱ्या अर्थानं तुम्ही जो मुद्दा मांडला तो मुद्दा अत्यंत महत्वाचा आहे. हे वास्तव आहे, जेव्हा राज्यात एकत्र येत काम केलं जाते, मात्र जे ग्राउंडला कार्यकर्ते आहेत, जे नेते आहेत, त्यांचं जुळून घेणं हे कठीण आहे आणि त्यावरती तुम्ही प्रखर मत मांडलेलं आहे. पुढचा विषय असा आहे की केंद्राचं सरकार असेल, राज्याचं सरकार असेल, बीजेपीचं सरकार नेहमी विकासाबद्दल बोलत असतं, अनेक विकास कामांबद्दल त्यांची चर्चा असते. नगर शहरात देखील झपाट्यानं विकास सुरू आहे. अगदी ही विधानसभा येते त्याच्या कालावधीतला हा कुठेतरी विकास सुरू आहे. तुम्हाला या विकासाबद्दल काय वाटते? तुम्हाला विकास मान्य आहे का हा जो शहराचा विकास होतोय?
10 वर्षात काही केलं नाही आणि ऐन निवडणुकीच्या काळात हे रस्ते किंवा हे 150 कोटी आणले, हे इतके पैसे आणले, त्याचे जे बोर्ड हे काय कोणी एकट्याने पैसे आणलेले नाही आहे. त्या ठिकाणी महायुतीचं सरकार आहे, त्या ठिकाणी मान्य मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, मान्य उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, मान्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मिळून हा सगळा निधी दिलेला आहे आणि अशा पद्धतीनं भासवलं जात आहे. आणि जे काही बोर्ड लागले, 10 वर्षात काय केलं तुम्ही आणि आता बोर्ड लावताय आणि मी स्वतः ते आणलेत. अरे लाज वाटायला पाहिजे, ज्यांनी तुम्हाला हा निधी दिला त्याचा साधा कुठं तुम्ही उल्लेख केला, त्यांचे कुठं नाव घेतले नाही आणि मी एकट्याने केलंय. अरे हा निधी भाजप सेना युतीच्या माध्यमातनं, महायुतीच्या माध्यमातनं आलेला आहे. नगरच्या जनतेने हे लक्षात ठेव. पण इतक्या घाई गडबडीनं अशा पद्धतीनं तो 150-200 कोटी रुपयाचे भर पावसात रस्त्याचं काम चालू आहे. गडबडी त्याची दर्जा कसा आहे, त्याचं काम कशा पद्धतीने चालू आहे. म्हणून आम्ही त्या सगळ्या कामावर देखरेख करणार आहे. नगरच्या जनतेला असं वाटू नये की हे काहीतरी विकासाच्या कामाच्या आड हे येऊ राहिलेले आहेत. आम्ही विकासाच्या कामाच्या आड नाही. ह्या वर्ष 2 वर्ष वर्षापूर्वी केलेले रस्ते खलास झाले. आमदार निधीतले बरेच रस्ते 6-6 महिन्यापूर्वी, वर्षा वर्षापूर्वी केलेले रस्ते आज परत खड्डेमय झालेले. या रस्त्यांचे झालेले पुरावे आज माझ्याकडे आहे. आणि अशाच पद्धतीनं ही 200-250 300 कोटी रुपये आम्ही वाया जाऊ देणार नाही. ह्या मागे फार मोठं षडयंत्र आहे. तेव्हा नगर शहरात फार मोठमोठे प्रश्न आहेत. आज उपनगरामध्ये अमरधाम नाहीये. मध्ये अमरधामाचं आम्ही अमरधाम उभारतो, त्या ठिकाणी महापालिकेच्या माध्यमातून आमदारांनी पुढाकार घेऊन त्या ठिकाणी 50, 60, 70, 4-5 कोटी रुपये खर्च केले. कुठे ते अमरधाम? अमरधाम होणार म्हणून आजूबाजूच्या काही लोकांनी मिळून त्या ठिकाणी कमी भावात जमिनी घेतल्या. ते अमरधाम एकीकडं, अमरधाम तिथलं रद्द झालं, त्या जमिनीचे भाव वाढले गेले. फार अमरधाम म्हणून होणार म्हणून फार कमी किमतीत त्या जमिनी गेल्या. कुठं गेलं ते अमरधाम? तर नगर शहरामध्ये उपनगरामध्ये एक चांगल्या प्रकारे अमरधाम सावेडी भागात करणं हे आमचं काम आहे. आणि उद्या जर भारतीय जनता पार्टीकडं आमदारकी आली किंवा उद्या माझ्याकडं आमदारकी आली तर पहिलं काम मी उपनगरामध्ये सावेडी भागामध्ये एक चांगल्या प्रकारचं ज्या पद्धतीनं आज आपलं नगर शहरातलं अमरधाम आहे तशा पद्धतीने एक अमरधाम उभारू. आज शहरात ठिकठिकाणी भाजी मार्केटची काय अवस्था आहे, संपूर्ण रस्ते वेगवेगळ्या भागातले आज सगळे भाजीवाले रस्त्यावर बसले.
आज आपलं नेहरू मार्केट याला एक ऐतिहासिक परंपरा आहे. पंतप्रधान नेहरूचं नाव, एवढं चांगलं मार्केट आज 10-12 वर्ष झाले ते जमीनदोस्त झाले. ते मार्केट व्हावं म्हणून मी 7-8 वर्षापूर्वी त्या भागातले सगळे भाजीवाले, सगळी ती संघटना घेऊन आम्ही 4 दिवस उपोषण केलं. उपोषणानंतर आम्हाला पालिकेने आश्वासन दिलं. त्यावेळचे पालकमंत्री आपले बबनराव पाचपुते होते, त्यांनी येऊन त्या ठिकाणी उपोषण सोडलं आणि त्यांनी भरपूर प्रयत्न केले, पालिकेचे अधिकारी, जिल्हाधिकारी, परंतु ते भाजी मार्केट झालं नाही. आज सगळं भाजी मार्केट रस्त्यावर आहे. गंज बाजारचं भाजी मार्केटची काय अवस्था आहे. त्याचबरोबर केडगावमध्ये भाजी मार्केट नाही. नागापूरमध्ये आपण जातो तर MIDCला एवढा वाहतुकीचा रस्ता आणि सगळं रस्त्यावर भाजी मार्केट आहे. सावेडीमध्ये भाजी मार्केट नाही. तर अशा पद्धतीचे नगर शहरामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये एक चांगल्या प्रकारचं भाजी मार्केट आम्ही त्या ठिकाणी उपलब्ध करू. गंज बाजारचं एवढं चांगलं भाजी मार्केट आहे, एवढं शहराच्या मध्यवस्तीतलं आज ते मार्केट, पण काय अवस्था झाली, संपूर्ण रस्ते तिथले पॅक झाले. दिवसेंदिवस तिथलं गजबजलेलं हे भाजी मार्केट हळूहळू उपनगरात जाऊन ते मार्केट बंद होईल अशी अवस्था निर्माण झालेली आहे. तर गंज बाजारातलं भाजी मार्केट हे आपण चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी. क्रीडांगण, एकही क्रीडांगण नाही आहे. होतं एक क्रीडांगण एवढं चांगलं आपलं उभं केलेलं. त्यावेळेस माझी पत्नी नगराध्यक्ष असताना वाडिया पार्कचं क्रीडा संकुलाला जागा सरकारकडं आम्ही 2 दिवसात ठराव करून त्यांना सरकारकडे दिली. सरकारचा 50 लाखाचा त्यावेळेस पैसे आले. त्याच्यानंतर सरकारनं ते क्रीडा संकुल एक कमिटी करून केलं. आज तिथं क्रिकेटचं एवढं मोठं मैदान, जयंत तेंडुलकर सारखा एक चांगला क्रिकेटर, चांगला खेळाच्या बाबतीतलं चांगलं त्याचं काम, त्याला त्या जिल्हा क्रिकेट असोसिएशनमधनं हाकलून दिलं. तुमच्या ताब्यात ते जिल्हा क्रीडा असोसिएशन आलंय. आज एवढं चांगलं वाड्या पार्कचं ते क्रीडा त्या ठिकाणी आपण एक साधी रणजीची पण मॅच भरवू शकलो नाही. गेले 10-15 वर्ष झाले आपण त्या ठिकाणी त्या जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष अरुण जगताप आहेत, ज्यांना क्रिकेटची कधी बॅट धरली नाही असे पदाधिकारी त्या ठिकाणी केले. तर काय अवस्था झाली आपल्या क्रीडांगणाची. रंगभुवन, सर्जेपूरचं रंगभुवन की ज्याला एक ऐतिहासिक परंपरा आहे. ह्या महाराष्ट्रातले मोठमोठे कलावंत त्यांनी त्या ठिकाणी नाटकं सादर केली आहे. तर रंगभुवनची आज अवस्था कचराकुंडीसारखी झाली. तर ते रंगभवन त्या ठिकाणी पुन्हा त्या रंगभवनाला पुनर्वैभव आपल्याला आणायचं. सावेडीचं नाट्यगृह पैसे येऊन पडलेत, किती संत गतीनं काम चाललंय. आणि आता निवडणूक आली म्हणून 10 वर्षात तुम्हाला जमलं नाही, आणि आता निवडणूक आली म्हणून ते नाट्यगृहाचं तिथं जाऊन फक्त फोटो काढायचे आणि लोकांची दिशाभूल करायची. तेव्हा सावेडीचं जे रंग नाट्यगृह आहे ते नाट्यगृह ताबडतोबीनं आम्ही जे काही अर्धवट राहिलेले, अपूर्ण राहिलेले त्याला चांगल्या पद्धतीनं गती देऊ. रस्त्याची काय अवस्था आहे? मान्य नितीनजी गडकरींशी या संदर्भात मी 8 दिवसापूर्वीच बोललो किंवा आमच्या शहराची अशा अशा पद्धतीची अवस्था आहे. ते म्हणले की नगर शहर हे माझ्या ह्याच्यात बसत नाही, परंतु जर तुम्ही चांगलं काही आम्हाला प्रस्ताव दिला तर ते मी कसं बसवायचं, कशात बसवायचं ते मी करून देऊ शकतो. तेव्हा उद्या जर भारतीय जनता पार्टीकडं किंवा माझ्याकडं ही जबाबदारी नगरच्या जनतेने दिली तर मान्य नितीनजी गडकरींचे ते रस्ते तुम्ही आज पण पाहू शकता. प्रिमिक्स कॉन्क्रीटचे रस्ते इतके उत्कृष्ट आम्ही त्या काळात केले. पैसा नसताना निधी उपलब्ध केला आणि अशा पद्धतीने प्रिमिक्स कॉन्क्रीटचे रस्ते केले. आज काय परिस्थिती? दूरदर्शन कॉन्क्रीटचा रस्ता तुम्हाला साधं उदाहरण देतो. शनी चौक जो आहे त्या शनी चौक ते होशिंग डॉक्टर हा एक रस्ता आत्ता 8-9 महिन्यापूर्वी हा रस्ता झाला. आपले शहराच्या आमदारांनी त्या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ केलं, ते कॉन्क्रीट झालं. आज जर तो रस्ता पाहिला तर त्याला खरंच कॉन्क्रीट हे वर्षापूर्वी झालं होतं का? आपल्याला कॉन्क्रीटच दिसणार नाही.